नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण भाजपच्या पाच अशा राजनीतिकारांविषयी माहिती जाणून घेणार आहोत. त्यांनी एक नव्हे तर तब्बल ऐंशी हजार कार्यकर्ते आणि नेते इतर पक्षातील फोडलेले आहेत. विशेष म्हणजे भाजपची जी स्ट्रॅटर्जी होती त्यावरती हे पाच जण खरे उतरलेले आहेत. त्यांनी भारतभरातील विरोधी पक्षातील अनेक नेते मंडळी आणि कार्यकर्ते फोडून भाजपमध्ये सामील केलेत आणि त्यातूनच भाजपनं नारा दिला आणि विशेष म्हणजे मोदी यांनी देखील नारा दिला तो म्हणजे abki bar चारसो पार. हा चारसो पार जर साध्य करायचा असेल तर वेगवेगळ्या प्रदेशातील आणि वेगवेगळ्या जिल्ह्यातील राज्यातील आपल्याला महत्त्वाचे नेते फोडावे लागतील. ज्या राज्यामध्ये ज्या नेत्यांचा प्रभाव आहे, ज्या पक्षाचा प्रभाव आहे त्यामध्ये आपल्याला ते फोडून आपल्यासोबत घ्यावे लागतील. ही रणनीती भाजपनं आखली आणि त्याला जे काही पूर्णत्वास नेण्याचं काम केलं ते या पाच जणांनी केलेलं आहे आणि त्या पाच जणांबद्दलच आज आपण जाणून घेणार आहोत. त्यात विशेष म्हणजे महाराष्ट्रातील एका नेत्याचं नाव आहे. खरं तर या नेत्याची आधी आपण जर बघितलं असेल तर भाजपकडून कुठेतरी कोंडी होते का, भाजपकडून त्या नेत्याला कुठेतरी डावललं जात आहे का, अशा अनेक वेगवेगळ्या पद्धतीनं चर्चा केल्या जात होत्या. मात्र भाजपसाठी हुकमी एक्का ठरलेला हा नेता महाराष्ट्रातील नेमकी कोण आहे तर आताच त्या नेत्याचं नाव आहे विनोद tawade, जे की माजी शिक्षण मंत्री होते. खरं तर दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकीमध्ये त्यांचा पराभव झाला आणि त्यानंतर त्यांचं पुनर्वसन हे विधान परिषदेत होईल किंवा राज्यसभेवरती होईल अशी चर्चा रंगू लागली होती. म्हणजे जेव्हा जेव्हा निवडणुका जवळ येतील तेव्हा तेव्हा प्रकर्षानं पंकजा मुंडे आणि विनोद tawade यांचं नाव चर्चेत येत होतं. माध्यमांमध्ये ब्रेकिंग न्यूज चालवल्या जायच्या, मोठमोठ्या बातम्या चालवल्या जायच्या. मात्र या दोघांनाही कुठल्याही प्रकारे स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका असतील, विधान परिषद असेल किंवा राज्यसभा असेल यावरती संधी देण्यात आली नाही. मात्र भाजपसाठी हुकमी एक्का ठरलेले विनोद tawade हे नेमकी कसं काम करतात आणि त्यांनी कशा पद्धतीनं ऐंशी हजार नेते आणि कार्यकर्ते फोडण्याचं काम केलंय या सगळ्या गोष्टींवरती आज आपण भाष्य करणार आहोत. खरं तर भाजपनं दोन हजार चोवीस लोकसभा निवडणुका आणि विधानसभेसाठी अशा प्रकारची रणनीती आखलेली होती आणि ती रणनीती प्रत्येक राज्यात राबवण्यात आली. म्हणजे ज्या ज्या ठिकाणी भाजपचं वर्चस्व कमी आहे किंवा आगामी काळामध्ये भाजपला त्या ठिकाणी धक्का बसू शकतो अशा ठिकाणी या सर्व मंडळींकडून काम करून घेण्यात आलं. विशेष म्हणजे या पाच जणांमध्ये जी नावं आहेत त्यातून महाराष्ट्रातील हे एक प्रमुख नाव आहे ते म्हणजे माजी मंत्री राष्ट्रीय सरचिटणीस विनोद tawade. पश्चिम भारताची ते जबाबदारी सांभाळतात. रविशंकर प्रसाद यांच्याकडे पूर्व भारत तर राजीव चंद्रशेखर यांच्याकडे दक्षिण भारत, अनुराग ठाकूर यांना उत्तर भारत आणि भूपेंद्र यादव यांच्याकडे मध्य भारताची जबाबदारी देण्यात आलेली होती. या पाच जणांनी खरं तर पाच पांडवांसारखं काम केलंय आणि त्यातूनच भाजपला आता चारसो पारचं जे काही लक्ष आहे ते साध्य करताना आपल्याला बघायला मिळेल. विशेष म्हणजे त्यामध्ये मोठी भूमिका ही पाच जणांनी साकारलेली आहे आणि या पाच जणांना त्याचं श्रेय देखील आगामी काळामध्ये दिलं जाणार आहे. विशेष म्हणजे आपण जर बघितलं असेल तर विनोद tawade हे सातत्यानं या राष्ट्रीय राजकारणामध्ये सक्रिय असल्याचे आपल्याला बघायला मिळालं होतंय. विशेष म्हणजे त्यांना राज्याच्या राजकारणातून डावलण्यात आलं का अशा चर्चा वारंवार घडत होत्या. राजकीय तज्ज्ञांच्या मते त्यांना राज्याच्या राजकारणापासून दूर करायचं होतं, कारण ते या ठिकाणी devendrafadnavis यांना प्रतिस्पर्धी ठरत होते आणि devendrafadnavis यांना मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीमध्ये दुसरा कोणी व्यक्ती नको होता, म्हणून कुठेतरी त्यांना लांब करण्यात आलं अशी एकंदरीत चर्चा या ठिकाणी सुरू होती. खरं तर हीच चर्चा टाळण्यासाठी भाजपनं त्यांना राष्ट्रीय स्तरावरती संधी दिली आणि त्याचं सोनं करताना विनोद tawade आपल्याला बघायला मिळाले. विनोद tawade यांनी सुरुवातीला ज्या पद्धतीनं सर्वेक्षण केले आणि त्याचे जे काही अहवाल सादर करणं होते ते अहवाल सादर केल्यानंतर प्रत्येक राज्यातील परिस्थिती तशी दिसायला लागली. विशेष म्हणजे महाराष्ट्राबाबत देखील त्यांनी दोन अहवाल तयार केलेले होते. हे दोन्हीही अहवाल भाजपच्या पक्षश्रेष्ठींकडे पाठवण्यात आलेले होते. त्यावरती सुरुवातीला फार विचारमंथन करण्यात आलेलं नाही. मात्र जेव्हा निवडणुका पार पडल्यात, पंजाबच्या असेल किंवा मध्य प्रदेशच्या, राजस्थानच्या, कर्नाटकच्या या निवडणुका जेव्हा पार पडल्या त्यावेळी मात्र भाजपला धक्का बसला आणि त्यांनी विनोद tawade यांनी सादर केलेल्या अहवालाला अतिशय गांभीर्यानं घेतला आणि त्यावरती काम करायला सुरुवात केली. विशेष म्हणजे महाराष्ट्र संदर्भात देखील असाच एक अहवाल सादर केलेला होता, ज्यामध्ये भाजपला अठरा ते एकोणावीस जागा मिळणं देखील कठीण होतं असा अहवाल तो सादर करण्यात आलेला होता. तर सोबत घेतलेल्या शिंदेंना देखील सात ते आठच जागा मिळू शकतात लोकसभा निवडणुकीमध्ये असं त्या अहवालामध्ये जाहीरपणे सांगण्यात आलेलं होतं आणि तो अहवाल कुठेतरी खरा ठरू नये यासाठी भाजपनं आगामी काळामध्ये रणनीती आखली. ती रणनीती आखण्यामध्ये देखील मोठं योगदान हे विनोद tawade यांचं होतं. विनोद तावडेंनी प्रभावशाली नेत्यांची एकंदरीतच यादी काढलेली होती. त्यामध्ये अजित पवार असतील, त्यानंतर अशोक चव्हाण असतील, अशा अनेक दिग्गज नेत्यांची नावं त्यामध्ये समाविष्ट करण्यात आलेली होती आणि ती सर्व नेते भाजपसोबत आगामी काळामध्ये असायला हवी तरच आपण या ठिकाणी पंचेचाळीस प्लसचं जे काही लक्ष आपण महाराष्ट्रात ठेवलेलं आहे लोकसभेसाठी ते पार करू शकू असं एकंदरीतच त्यांनी त्यांचं म्हणणं भाजप पक्षश्रेष्ठींसमोर मांडलेलं होतं. आणि त्यानंतरच अशा पद्धतीनं डाव आखण्यात आले की अजित पवार असतील हे स्वतः एकटे न येता तब्बल चाळीस आमदार सोबत घेऊन आले. हे चाळीस आमदार आणि त्या आमदारांमागे असलेले शेकडो कार्यकर्ते असा एकूणच हजारोच्या संख्येने या ठिकाणी ताफा एकाच वेळी या ठिकाणी भाजप सोबत दाखल झाला. इतकंच नव्हे तर शिवसेनेबाबत देखील तेच घडलेलं होतं. शिवसेनेतील देखील एकनाथ शिंदे यांच्यासोबत जवळपास अपक्ष मिळून असे पन्नास ते बावन्न जण सोबत आलेले होते. त्यांच्या पाठीमागे देखील शेकडो एका एका आमदारामागे कार्यकर्ते होते. त्या कार्यकर्त्यांसहित त्यांनी भाजपला पाठिंबा दर्शवलेला होता. त्यामुळे कुठेतरी पहिली जी रणनीती होती ती यशस्वी झाली आणि दुसरी रणनीती यशस्वी करण्यासाठी अजित पवारांना गळाला लावणं गरजेचं होतं, ते देखील साध्य केलं. आणि तिसरी महत्त्वाचं म्हणजे काँग्रेसमध्ये मोठी आणि उभी फूट पाडायची असेल तर काँग्रेसमधील एक बडा नेता हा आपल्यासोबत येणं किती गरजेचं आहे हे देखील पटवून देण्यात आलेलं होतं. मराठवाड्यामध्ये देखील भाजपचा जास्तीत जास्त वलय आणि प्रभाव निर्माण करण्यासाठी या ठिकाणचा मराठा चेहरा असलेल्या अशोक चव्हाणांना सोबत घेणं महत्त्वाचं होतं. विशेष म्हणजे आतापर्यंत भाजपनं जे काही राज्यभरामध्ये काम केलं ते ओबीसी वोट बँकवरती केलेलं होतं. ओबीसी वोट बँक आपल्याकडे असेल तर निश्चितच लोकसभेमध्ये जास्तीत जास्त जागांपर्यंत आपल्याला मजल मारता येईल असा भाजपचा समज होता. मात्र त्याला तडा जाण्याचं काम किंवा सुरुंग लावण्याचं काम केलं ते म्हणजे मनोज जरांगे पाटील यांच्या मराठा आंदोलनानं. आता हे आंदोलन उभं राहिलं, भाजपकडून असेल किंवा महायुती सरकारकडून असेल, आरक्षणाचा प्रश्न सुटत नव्हता. या सगळ्या गोष्टींना कुठेतरी छेद देण्यासाठी मराठा नेतृत्व आपल्यासोबत असायला हवा असा समज भाजप नेत्यांचा होता आणि त्याचसाठी अशोक चव्हाण यांना आपल्यासोबत घेण्याचं काम या ठिकाणी करण्यात आलं. काँग्रेसच्या काळामध्ये अशोक चव्हाण यांनी देखील मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी मोठ्या प्रमाणात प्रयत्न केलेले होते आणि कुठेतरी नांदेडमध्ये देखील एक प्रभावी नेतृत्व आपल्यासोबत असणं गरजेचं होतं. कारण प्रतापराव चिखलीकर जेव्हा निवडून आले त्याच्यानंतर ज्या पद्धतीनं त्या ठिकाणी वेगवेगळ्या घटना घडत गेल्या, या घटनांमुळे कुठेतरी सर्वसामान्य जनतेचा विश्वास हा प्रतापराव चिखलीकर यांच्या उठून उठत गेला आणि तो पूर्ण कल जो होता तो पुन्हा अशोक चव्हाण यांच्याकडे आणि त्यांच्या पारड्यामध्ये झुकताना आपल्याला बघायला मिळाला. त्यामुळेच कुठेतरी अशोक चव्हाण आपल्यासोबत असणं अतिशय महत्त्वाचं आहे हे भाजप पक्षश्रेष्ठींना कळालं होतं आणि त्यातूनच त्यांचा पक्षप्रवेश जो आहे तो घडवून आणण्यात आला. इतकंच नव्हे तर वेगवेगळ्या राज्यामध्ये अशाच प्रकारची स्ट्रॅटजी राबवण्याचं काम या ठिकाणी भाजप नेत्यांनी केलेलं आहे आणि त्यातूनच त्यांना मोठा फायदा देखील झालेला आहे. आता कोण कोण नेते नेमकी भाजपनं गळाला लावलेत त्यांची नावं आपण जाणून घेणार आहोत. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण ज्यांच्याबाबत आपण चर्चा केलीच आहे, माजी केंद्रीय गृहमंत्री काँग्रेसचे ज्येष्ठ नेते शिवराज पाटील यांची सून अर्चना पाटील, माजी क्रीडा मंत्री पद्माकर वळवी, माजी मंत्री बसवराज पाटील, आंध्र प्रदेशचे माजी मुख्यमंत्री किरण कुमार रेड्डी, केरळचे माजी मुख्यमंत्री के करुणाकरन यांची कन्या काँग्रेस नेता पद्मजा वेणुगोपाल, यासोबतच माजी केंद्रीय मंत्री काँग्रेस नेते सुरेश पंचौरी, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते माजी संरक्षण मंत्री ए के अँटनी आणि त्यांचा मुलगा, सोबतच उत्तर प्रदेश काँग्रेस माजी प्रदेशाध्यक्ष जे होते रीटा बहुगुणा जोशी यांना देखील आपल्यासोबत घेण्याचं काम भाजपनं केलं. इतकंच नव्हे तर भाजपनं उत्तराखंडमधील देखील विद्यमान आमदार राजेंद्र भंडारी, माजी खासदार नवीन जिंदाल, माजी खासदार गजेंद्र सिंह राजू खेडी, माजी आमदार संजय शुक्ला, माजी आमदार विशाल पटेल, माजी आमदार अजय कपूर, प्रणीत कौर, लालचंद काटरिया, ज्योती मिर्धा असे अनेक नावं आपण या ठिकाणी घेऊ शकतो की जे भाजपनं सोबत घेण्याचं काम केलं आहे. खरं तर भाजपनं एकंदरीतच आपण जर बघितलं असेल तर भाजपचा जे काही प्रभाव होता तो कमी होण्यास सुरुवात झालेली होती आणि हा प्रभाव जो आहे तो अधिक कमी होऊ नये आणि त्याचं रूपांतर आणि त्याचं जे काही निकाल आहे तो आपल्याला मतपेटीतून मिळू नये यासाठी आणि या गोष्टी टाळण्यासाठी भाजपनं कुठेतरी अशा प्रकारची रणनीती आखलेली होती. आपण जर बघितलं असेल तर दोन हजार एकोणावीस ते चोवीस पर्यंतच्या या कालखंडामध्ये पुलाखालून बरंचसं पाणी वाहून जाताना आपल्याला बघायला मिळालं आणि त्यातूनच भाजपला कुठेतरी भीती होती की चारशे पारचं जे काही ध्येय आपण ठेवलंय ते ध्येय गाठता गाठता नाकी नऊ येऊ नये म्हणून भाजपनं अशा प्रकारची एकंदरीतच काळजी घेतलेली होती. त्यांच्यासाठी हे पाच पांडव जे आहेत ते अतिशय महत्त्वाचे ठरलेले आहेत आणि त्यातूनच या ठिकाणी भाजपला कुठेतरी आता विजय हा निश्चित मानला जात असल्याचं सांगितलं जात आहे. विजयश्रीकडे भाजपची ही वाटचाल आता यशस्वीपणे ठरणार का हे बघणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. आगामी काळामध्ये भाजप अशाच पद्धतीनं स्ट्रॅटेजी आखणार का? आणखीन कोणकोणते नेते ते गळाला लावणार? असे अनेक प्रश्न आता सर्वसामान्य जनतेकडून उपस्थित केले जातात. विशेष म्हणजे कुठेतरी एक विश्वासार्हता कमवण्यासाठी भाजपनं ही सगळी खेळी केली, मात्र यातून आता कुठेतरी भाजपची जी विश्वासार्हता आहे ती कमी होताना बघायला मिळते. त्याला कारणही तसेच आहे. सुरुवातीला सत्तर हजार कोटी रुपयांचा घोटाळा केला असं राष्ट्रवादीवरती आरोप केलाय आणि त्यातल्या त्यात हा सरळ सरळ इशारा अजित पवारांकडे असताना देखील अजित पवारांना सोबत घेतला. त्यानंतर मात्र अजितदादांना क्लीन चिट मिळाल्याचं आपल्याला बघायला मिळालं. विशेष म्हणजे अजितदादांवरती जे काही आरोप केलेले होते किंवा जी काही चौकशी लागणार होती ती चौकशी देखील थांबवण्यात आली. विशेष म्हणजे इतकंच नव्हे की फक्त अजित पवारच त्यात होते, अजित पवारांसोबत असलेले इतर शिलेदारांच्या नावावर देखील अशाच घोटाळ्यांचे आरोप होते. त्यात मंत्री छगन भुजबळ असतील, हसन मुश्रीफ असतील, अनिल देशमुख सध्या तरी ते शरद पवार गटात आहेत, ते देखील आगामी काळामध्ये या ठिकाणी अजित पवार गटात येऊ शकता असं देखील सांगितलं जात आहे. तर आदर्श घोटाळा जो की सर्वात मोठा गाजलेला होता, संसदेमध्ये जे काही अधिवेशन पार पडलं अर्थसंकल्पीय त्यामध्ये देखील या घोटाळ्याचा उल्लेख करण्यात आलेला होता आणि त्यानंतर लगेचच काही दिवसामध्ये अशोक चव्हाण यांचा भाजपमध्ये जाहीररित्या प्रवेश झाला आणि त्यांना राज्यसभेची खासदारकी देखील बहाल करण्यात आली. त्यांना त्या ठिकाणी राज्यसभेच्या खासदारकीवरती वर्णी लावण्यात आली. मात्र स्थानिक पातळीवरील त्यांचे जे कार्यकर्ते होते ते कार्यकर्ते कुठेतरी त्यांच्यावरती नाराज होताना आपल्याला बघायला मिळाले. विशेष म्हणजे या सगळ्या घटना घडामोडीवरून सर्वसामान्य जनतेचा भाजपवरती जो काही विश्वास होता, जे काही भ्रष्टाचार कमी करण्यासाठी भाजपला आपण मत देत होतो ते कुठेतरी कमी झाल्याचं दिसायला मिळत आहे. सर्वात मोठं कारण यामध्ये हेच राहिलं की पक्षप्रवेश त्या नेत्यांचे घडून आणले ज्यांच्यावरती घोटाळ्यांचे आरोप होते. दुसरीकडे आपण जर बघितलं तर न खाने दूंगा आणि ना खाऊंगा अशी घोषणा पंतप्रधान नरेंद्र मोदींनी दिलेली होती. किसानांचं भलं करणार असं देखील नरेंद्र मोदी यांनी सांगितलेलं होतं. मात्र याच भाजपच्या काळामध्ये किसानांचे सगळ्यात मोठे म्हणजे शेतकऱ्यांचे सर्वात मोठे आंदोलन आपल्याला बघायला मिळाले. दिल्लीवरती कूच करून आलेले हरियाणा पंजाबमधील शेतकरी असतील त्यांच्यावरती ज्या पद्धतीनं लाठीचार्ज झाला किंवा त्यांना थांबवण्याचा ज्या पद्धतीनं प्रयत्न झाला त्यानुसार देखील एकंदरीतच कुठेतरी एक रोष असल्याचं दिसून आलं. पंजाबमध्ये ज्या काही निवडणुका विधानसभेच्या पार पडल्या त्यातून तर थेट मतपेटीतूनच जनतेनं भाजपला उत्तर दिलं. आता हेच उत्तर आगामी दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये इतर राज्यातूनही आपल्याला मिळू नये यासाठी भाजपनं आखलेली ही रणनीती होती. आता ही रणनीती भाजपची कितपत यशस्वी होती हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. एकंदरीतच मित्रांनो, तुम्हाला या संपूर्ण घटना घडामोडींविषयी काय वाटतं आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. ही पाच जण ज्या पद्धतीनं हुकमी एक्के म्हणून भाजपसाठी काम करतायत त्यांची ही रणनीती जी आहे ती यशस्वी होणार का आणि तुम्हाला काय वाटतंय, महायुती खरंच चारशे पारचा जो आकडा आहे तो पा पूर्ण करणार का, चारशे प्लस त्यांना जागा मिळणार का आणि महाराष्ट्रात ज्या पद्धतीनं पंचेचाळीसचं ध्येय ठेवलं आहे ते साध्य होणार का हे बघणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. एकंदरीतच आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नेमकी कसा वाटलाय आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि तुमच्या मतदारसंघामध्ये नेमकी काय सुरू आहे त्या प्रतिक्रिया देखील कॉमेंटमध्ये कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल लाईक शेअर जरूर करा. वेळ झाली थांबण्याची, थांबूया तिथं. धन्यवाद.